श्री स्वामी समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीने संचलित पिनॅकल ग्लोबल स्कूल, मंचर येथे शुक्रवार दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता शालेय विद्यार्थ्यांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांचे सुप्त कलागुण, सांस्कृतिक क्षमता व आत्मविश्वास प्रेक्षकांसमोर सादर होणार आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांकडून नृत्य, गायन, नाट्यप्रयोग, समूहगीत, भाषणे तसेच विविध सांस्कृतिक सादरीकरणे होणार असून विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार आहे. अशा कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना मिळते, तसेच त्यांच्यातील सर्जनशीलता आणि संघभावना अधिक बळकट होते. या कार्यक्रमास सर्व विद्यार्थी, पालकवर्ग व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रियंका सागर बेंडे यांनी केले आहे. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उपस्थितीमुळे लहानग्या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवून त्यांना अधिक चांगली कामगिरी करण्याची प्रेरणा मिळते, असे त्यांनी नमूद केले आहे. श्री स्वामी समर्थ शिक्षण प्रसारक मंडळाने नेहमीच गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबत सहशालेय व सांस्कृतिक उपक्रमांना प्राधान्य दिले असून पिनॅकल ग्लोबल स्कूलमधील हा सांस्कृतिक कार्यक्रम त्याचाच एक भाग आहे. त्यामुळे मंचर परिसरातील शिक्षणप्रेमी नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवावे, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी प्रियंका सागर बेंडे, मंचर पिनॅकल ग्लोबल स्कूलची प्रिन्सिपल, मंचर. शुक्रवार दिनांक 30/1/2026 रोजी आपल्या मंचर येथे संध्याकाळी 5 वाजता आपल्या स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शनचे नियोजन केले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि स्कूलमधील चिमुकल्यांना प्रोत्साहन द्यावे ही विनंती. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.